आणि आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी पंकजा मुंडेंसंदर्भातली आहे. मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यात गुप्त भेट झाल्याची बातमी समोर येते. फडणवीस पंकजा मुंडेंची काल रात्री भेट झाली आहे. राज्यसभेच्या उमेदवारीमध्ये पंकजा मुंडेंचं नाव चर्चेत असल्याचं आता समोर येत आहे. फडणवीस पंकजा मुंडेंची काल भेट झालेली आहे आणि त्यानंतर या चर्चांना उधाण आलंय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. गणेश, काय अधिक तपशील?
नक्कीच 8 तारखेपासून आहे ते राज्यसभेचे अर्ज दाखल करायचे आहेत आणि या अगोदरच पंकजा मुंडेंची ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण की गेल्या काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसीचा वाद आहे तो महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे आणि ओबीसी चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे राज्यसभेमध्ये पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली जाईल असं भाजपच्या वरिष्ठ सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे ही भेट झाल्याचं देखील बोललं जातं. त्यामुळे या भेटीनंतरून आता पंकजा मुंडेंना राज्यसभेची जागा देतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.